मा भारतीना वंदन नमन. महिला क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला वंदन नमन. डॉक्टर पद्मभूषित अनाथांच्या आई माई सिंधुताई यांच्या प्रतिमेला अभिवादन. आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, उद्घाटक, आमच्या मेळघाट क्षेत्राचे लोकप्रिय आमदार माननीय केवलरामजी काळेसाहेब, या कार्यक्रमाला उपस्थित आमचे टी एस भाल साहेब, मला आठवते एक्क्याण्णव ते चौऱ्याण्णवच्या काळात अमरावती जिल्ह्यात ते एस पी ग्रामीण हो म्हणून होते आणि किती मेळघाट दुर्गम क्षेत्र होतं तरी माननीय साहेबांनी सगळ्यांना चाकुरीवर लावलं होतं. अनाथांच्या आई माई सिंधुताई यांचे चिरंजीव माननीय श्री अरुणभाऊ सपकाळ, त्यांचं संपूर्ण परिवार, गुरुवर गीताचार्य आणि हा सन्माननीय व्यासपीठ आणि या कार्यक्रमाला उपस्थित ज्या अनाथांच्या आई माई सिंधुताई त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे सर्व आम्ही उपासक. खरोखर मला आठवतं, मी लहान होतो त्यावेळेस आदरणीय माई यांची जन्मभूमी वर्धा जिल्हा आणि कर्मभूमी अमरावती जिल्ह्यातील ते उंच माळरान चिखलदरा. खरोखर माईंनी असं ठिकाण निवडलं की चिखलदरा म्हणजे या चिखलदऱ्यात त्या काळातील महाभारता काळामध्ये अज्ञातवासमध्ये.